नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मराठा समाजाच्या आरक्षणावरून महायुतीला नो जेरीस आणणारे मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्याने आता मजा येईल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. त्यामुळे ते पुन्हा फडणवीस यांचं पुन्हा टार्गेट करणार असल्याचं दिसून येत आहे. यावर फडणवीसांनी मराठा आरक्षण हा विषय मजेचा नव्हे तर जिव्हाळ्याचा प्रश्न आहे असं म्हणत जरांगेंना सडेतोड उत्तर दिलं आहे. मराठा समाजाला ओबीसींच्या कोट्यातून आरक्षण देण्याची मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे. यासाठी त्यांनी आंदोलने, उपोषणे केली. निवडणुकीत पाडापाडीचाही इशारा दिला जात होता. लोकसभेच्या निवडणुकीत मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा मोठा फटका महायुतीला, त्यातही प्रामुख्याने भाजपला बसला होता. विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी निवडणूक उमेदवारच उभे करणार असल्याचे जाहीर केले होते. भाजपच्या उमेदवारांना पाडण्याचे खुले आवाहन त्यांनी केले होते. त्यामुळे भाजपची धाकधूक वाढली होती. जरांगेच्या आंदोलनाला मिळणारा प्रतिसाद आणि रात्रभरात उभी राहणारी व्यवस्था बघता यामागे कोणीतरी बडा नेता असल्याची शंकाही उपस्थित केली जात आहे. विधानसभेच्या निवडणुकीत निभाव लागणार नाही हे दिसताच जरांगे पाटलांनी आपली दिशा बदलली. प्रत्यक्ष निवडणूक लढण्याऐवजी पाठिंबा घोषित करण्याचा निर्णय त्यांनी घेतला होता. मात्र लोकसभेत यशस्वी ठरलेले त्यांचे डावपेच विधानसभेच्या निवडणुकीत पुरते फसले आणि महायुतीला बंपर यश मिळाले. त्यानंतर फडणवीस मुख्यमंत्री झाले. त्यामुळे जरांगेंनी पुन्हा सक्रिय होण्याचा निर्णय घेतला आहे. फडणवीस मुख्यमंत्री झाल्याने आंदोलन करण्यात आता मजा येईल असा अशा त्यांच्या विधानामुळे त्यांचा बोलविता धनी दुसराच कोणीतरी असल्याचे आता स्पष्ट होऊ लागले आहे. देवेंद्र फडणवीसांनी मराठा आरक्षण मजेचा नाही तर जिव्हाळ्याचा विषय असल्याचे सांगून त्यांना गप्प केले आहे. तसंच मराठा आरक्षणासंदर्भात महायुती सरकारने जे काही निर्णय घेतले, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मी स्वतःहून मिळून घेतले. भविष्यातही आम्ही एकत्रितच जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते घेऊ, असे सांगून फडणवीस यांनी आपल्या एकट्यावर खापर फुटणार नाही याचीही दक्षता घेतली असल्याचे दिसून येते. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावरच राज्यात जातीयवाद का उफाळून येतो या प्रश्नावर हा संशोधनाचा विषय असल्याचे सांगून मुख्यमंत्र्यांनी राजकारण्यांना जो काही संदेश द्यायचा तो आपल्या प्रतिक्रियेतून दिला आहे. या या पाठीमागील काय कारण आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.